माझ्या आठवणीप्रमाणे बाबा दुसऱ्यांदा या इथे आलेलं पहिला कधी आलो आता लक्षात नाही पण आजची भेट ही आयुष्यभर लक्ष करेल आणि आपल्याला तर मी प्रथम भेटतो आपले आशीर्वाद घेण्याचं कित्येक दिवस मनात होता तसं मी विश्वमंडळींना बोललो पण होतं की मला यायचंय बाबांच्या आशीर्वाद घ्यायचे आपलं बोलणं मी लक्षपूर्वक ऐकलं आणि त्यात आपण जे बोललात की तुम्ही शब्द म्हणून मी वापरतो माता पण स्वीकारायला तयार नाही आजही तुम्ही प्रेरणा देतात आम्हाला माझ्या प्रेरणा कधीच येऊ शकत नाही मी येताना एक सरकारी ताफा गेला त्याचे त्यांना तुमचे सुभाष <laughs> नेते <laughs> होते महत्वाचा मुद्दा काय की जिंकलेले सुद्धा इथे येत आहे आणि आम्ही हरलेले सुद्धा इच्छा येतोय निकालावरती ना हरलेल्यांचा विश्वास आहे ना जिंकलेल्यांचा विश्वास आहे आपण जिंकलो कसं आणि आम्ही हरलो आम्हाला धक्का बसला आणि हरलो कसा याच कारण स्पष्ट आहे की जे आता आमच्याकडनं आपण बोलून घेतलं की सत्यमेव जयते आता सत्ता मेव जे सुरू झालेलं आहे आणि त्याच्या विरोधात आपण उभे ठीक आहे आताची सुरुवात आहे या एवढ्याच्या आंदोलनाने काय होणार असं जर कोणाला वाटत असेल तर वडवा पेटवाने ठेवकी फक्त कारणीभूत असते की ठेवकी असा <स्थाँगा> अमाप वापर झाला हे आपल्याही कानावरती आलं आमच्यापैकी काही नाही सगळ्यांनी तो व्हिडिओ तर बघितला विनोद तावडेंचा योजनांचा भरपूर पडणारा पाऊस पाहिला थोडक्यात काय करूया सरकारने योजनांचा अनेक शिक्षण घेऊन आपलं सत्तेचं ऑपरेशन पूर्ण केलं महत्वाचा मुद्दा हा असा एक नाही एक अनेक मुद्दे आहेत त्यातला ईव्हीएम हा एक महत्वाचा मुद्दा आहेच आणि म्हणून मी मग जो उल्लेख केला की जिंकलेले सुद्धा हारल्यासारखे येतात आणि हारलेले सुद्धा जिंकल्यासारखे येत आहे याला एक कारण नक्कीच एक साधा प्रश्न माझा असा आहे जयंतराव आपण तो मुद्दा घ्यायला पाहिजे आपण च्या माध्यमातून माद। इतर कोणती माहिती मागू शकतो पण बाबा आज आपला जो तुम्ही आठवण करून दिली अगदी सुरुवातीला एक दोन वेळा मी तसं मतांनी केलं बॅरेक्टर वरती लोकशाहीमध्ये माझं मत कुठे जात आहे हे मला शेवटपर्यंत कळण्याचा अधिकार तुम्ही आज मध्ये काढून घेतलाय बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा काही जणांना शेतात पूजा जावं का लागत <laughs> राजभवन वरती जायला पाहिजे आम्ही तर गेलो होतो आमचं तर काय आम्ही पंचवीस तीस वर्ष एकमेकांच्या विरोधात लढलेली माणसं होतो पण जेव्हा आमची महाविकास आघाडी झाली तेव्हा पहिल्या प्रथम तेव्हा तर काय राष्ट्रपती राजवट लावली होती आज कोणी दावा केलेला नाही विधानसभेची मुदत संपून गेलेली आहे तरी राष्ट्रपती राजवट का झाली गेलेली नाही या सगळ्या <laughs> प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नाही आणि एवढं बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा राजभवनावरती जायच्याऐवजी लोक शेतात का जातात अमावतेचा मोर्चा का घेतात अजूनही दावा का केला जाते हा महत्वाचा प्रश्न मग यांची थोडक्यामध्ये याचं मानसिकता कळते की यांना सरकार असं कधी वाटलं नव्हतं त्याच्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार मंत्रिमंडळात कोण येणार याची काहीच तयारी नव्हती आणि ती नव्हती म्हणून आता जसं जाणव वाटपामध्ये वेळ लागतोय तसं या सगळ्या वाटपामध्ये वेळ लागतोय असं मला असं वाटतं आज मी मुद्दाहून आलो आपल्या आशीर्वाद घेणार कोणीतरी आम्हाला एक वडील कारण पाहिजे की तू कर्च